1 ऑगस्ट आज लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. या दोन महान नेत्यांना मी वंदन करते. माणसांना सुद्धा समाजात दिशा देऊ शकतात, ते समाजाचे नेतृत्व करू शकतात, काव्यकथा लिहू शकतात. ते आण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा करून दाखविले. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना प्रभाव होता. त्यांनी 1944 साली लाल
बावटा.
कला लाल बावटा कला पथक स्थापन.
लाल बावटा.